कर्जत तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष रघुनाथ आबा काळदाते हे आपल्याबरोबर आहेत. गेले दोन दिवस कर्जत तालुक्यामध्ये आमदार निलेश लंके यांच्या प्रचारार्थ मोठा दोन्ही तालुके पिंजून काढण्यात आले. यामध्ये आमदार रोहित पवार आणि राष्ट्रवादीची सगळीच टीम सहभागी झाली होती. या दोन दिवसामध्ये कर्जत तालुक्यातील विविध गावांमध्ये राष्ट्रवादीने तालुका पिंजून काढलेला आहे. याबाबत आपण आबांची प्रतिक्रिया या ठिकाणी घेणार आहोत. आबा, काय प्रतिसाद मिळाला कर्जत तालुक्यामध्ये?
गेल्या तीन दिवसामध्ये स्वाभिमान संघर्ष यात्रा ही जामखेडला एक दिवस आणि कर्जतमध्ये एक दिवस अशा पद्धतीनं ही संघर्ष यात्राचं आयोजन केलेलं होतं.
हा, ऊस तोडायला. नाही, अजून तास लागेल. हा, थोडा वेळ.
त्या संघर्ष यात्रेमध्ये एक दिसलं की आज खऱ्या अर्थानं आमदार रोहित पवार यांच्यावर गेल्या चार वर्षामध्ये त्यांनी साडेचार वर्षामध्ये केलेली कामं आणि त्यामुळं संघटनेची झालेली मजबूती आणि नव्यानंच आता ह्या जी होऊ घातलेली लोकसभेची निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाचे जाहीर झालेले उमेदवार निलेशजी लंके साहेब यांनी जनसामान्याच्या भेटीला जायचं आणि सदर ज्या ज्या भागामध्ये आपल्याला प्रतिनिधित्व करायचे त्या भागाचे प्रश्न काय हे समजून घेण्यासाठी जी यात्रा काढली होती त्या यात्रेमध्ये दिघोळ जातेगाव पासून ते जामखेड पूर्ण आणि कर्जत मधला चापडगाव, मिरजगाव, कुलधरण, राशीन आणि कर्जत असा पूर्ण भाग मी त्यांच्याबरोबर फिरलो. या वेळेला अशा पद्धतीचं परसेप्शन खऱ्या अर्थानं जनतेत दिसतंय की आता जनतेलाच बदल हवाय. कामाचा किंवा जनसामान्यांना ही लोकसभा ही खऱ्या अर्थानं जनसामान्यासाठी एकशे चाळीस कोटी जनतेसाठी एक त्यांच्या हिताचे निर्णय धोरणं बनवण्याच्या दृष्टीने असते. परंतु विरोधात जे काही आता ज्यांच्या विरोधात लढायचे ते भाजप किंवा त्यांचे मित्र पक्ष हे कुठंही धोरणात्मक गोष्टीवर बोलताना दिसत नाही. ते फक्त पक्ष फोडणे, ज्या काही केंद्राच्या एजन्सीज आहेत त्याचा धाक दाखवणे, वेगवेगळी घराणी अगदी अशोकराव चव्हाणांसारखे असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारांचं एवढं मोठं घर असेल ते फोडणं, अशा पद्धतीचे जे काही विषय ह्या भाजपच्या काळामध्ये झालेले आहेत आणि त्या नेत्यांनी केंद्रापासून ते इथपर्यंत जे काही चाललेलं आहे हे सध्या समाजाच्या विचाराच्या बाहेर चाललेलं आहे आणि त्यावर खऱ्या अर्थानं समाज चिडलेला आहे. आणि म्हणून की आज समाजात पाहताना आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी फिरलो, आम्हाला अपेक्षित नव्हती तेवढी गर्दी खऱ्या अर्थानं आम्हाला तिथं जमलेली दिसली. आणि विशेष म्हणजे निसर्गाची आज अशी परिस्थिती आहे की एकेचाळीस बेचाळीस डिग्री सेंटीग्रेड टेम्परेचर आहे आणि तीन दिवसात पूर्ण मतदारसंघ पिंजून काढायचा, तर त्यावेळेला दुपारी दोन वाजताही उन्हात लोक उभा राहिलेली आम्ही पाहिली. आणि म्हणून की ही निवडणूक ही बरेच जण म्हणतायत की मोदी वर्सेस तुमचा राहुल गांधी असेल किंवा राज्याच्या लेवलवर म्हटलं तर मग फडणवीस वर्सेस इतर सर्व शरद पवार असतील, परंतु आता सध्या अशी परिस्थिती दिसतीये की ही भाजपाचं जी काही विचारधारा चालू आहे त्याच्या वर्सेस प्रत्येक उमेदवार आपला मतदार खऱ्या अर्थानं ही मतदारांनी हातात घेतलेली ही निवडणूक आहे, अशा पद्धतीचं प्रतिबिंब मला या समाजामध्ये तीन दिवस फिरत असताना दिसलं.
तालुक्यातले कोणते
खऱ्या अर्थानं गेल्या अनेक वर्षापासून हे दोन्ही तालुके हे अवर्षण प्रणव अशा पद्धतीचे हे तालुके आहेत. यामध्ये कैलासवासी आबासाहेब निंबाळकरांनी बासष्ट पासून जे काही राजकारण केलं पंधरा वर्ष, त्या पंधरा वर्षामध्ये त्यांनी या तालुक्यासाठी अनेक अशा पद्धतीचे जे कायमस्वरूपी पिढ्यानपिढ्या उपयोगाला येतील, या समाजाचं कल्याण होईल असं शिना धरण असेल, तुमचा कुकरीचा कॅनॉल असेल, या सर्व गोष्टी खऱ्या अर्थानं आबासाहेबांनी केल्या. त्यानंतर हा मतदारसंघ विधानसभेला राखीव पडला, मग त्यात बाजीराव कांबळे असतील, त्याच्यानंतर तुमचे लोखंडे असतील, विठ्ठलराव बेलुमे असतील, निकाळजे गुरुजी असतील. तीस वर्ष हा मतदारसंघ राखीव असल्यामुळं राखीव कॅटेगरीतल्या सीटला तेवढं वजनानं त्या मतदारसंघासाठी कुठल्याही पद्धतीचं असं काम ओढून आणता येत नाही आणि त्यामुळे हा तालुका खऱ्या अर्थानं बॅकलॉग ह्याचा भरून काढायचा असेल तर खऱ्या अर्थानं इथं नेतृत्व सक्षम असणं गरजेचं होतं. आणि मग हे ओपन झाल्यानंतर कर्जत तालुक्यामध्ये किंवा जामखेड तालुक्यामध्ये तीस वर्ष राखीव असलेला हा मतदारसंघ ओपन झाल्यानंतर त्यावेळेला ओपनचे जे काही सर्व म्हणजे हे असतील, नेते असतील, त्या सर्वांनाच आम्ही म्हणजे आमदार झालो अशा पद्धतीची भावना झाली. आणि दोन हजार नऊ ला फक्त बावीस टक्के साडेबावीस टक्के मतदान येऊन या दोन तालुक्याचा आमदार निवडून आला. म्हणजे साडेबावीस टक्के जर असतील तर जवळपास पंच म्हणजे किती ब्याऐंशी टक्के ब्याऐंशी टक्के अठ्याहत्तर टक्के लोकांनी नाकारलेला उमेदवार ह्या मतदारसंघाला म्हणजे आमदार म्हणून लाभला. चौदाला तीच परिस्थिती झाली, चौदालाही अडतीस टक्के मतदान फक्त मिळालं आणि उरलेल्या मतांनी म्हणजे जास्त मतांनी नाकारलेला असताना तिथं आमदार झाला. परंतु त्या काही काळामध्ये पहिल्या पाच वर्षात तर काहीच केलं नाही, पुढच्या चौदा ते एकोणीस मध्ये फक्त आश्वासनं दिली गेली, त्यातली एकही आश्वासनाची पूर्ती झाली नाही. आणि म्हणून की ज्या वेळेला एकोणीसला निवडणूक लागली आणि रोहितदादा पवारांसारखं एक यंग नेतृत्व इथं आलं, एक विजन असणारं, दृष्टी असणारं नेतृत्व आलं आणि मग तिथून खऱ्या अर्थानं की दहा वर्षाचा कालावधी भाजपच्या आमदारांचा गेला, परंतु त्या आमदाराच्या कालावधीमध्ये जे जनतेला अपेक्षित होतं ते काही घडलं नाही. आणि म्हणून एकोणीसला जनतेनं चिडून एक सुशिक्षित विजन असणारा आणि एक तरुण नेता म्हणून रोहित पवारांना निवडून दिलं. आणि त्यांच्या कालावधीनंतर दीड वर्षाचा कालावधी हा कोरोनामध्ये गेलेला असताना सुद्धा आज दोन्ही तालुक्यामध्ये झालेली हजारो कोटींची कामं, जवळपास साडेचार हजार ते पाच हजार कोटींची कामं आज इथं झालेली आहेत. आणि महत्वाचे एस टी डेपो असेल, तुमच्या न्यायालयाचं काम असेल बिल्डिंगचं, किंवा इथं न्यायालय आणणं असेल, अशा अनेक शिनाचं बहात्तर किलोमीटरचं जे काही कालवा आबासाहेबांनी केला होता, त्यानंतर अक्षरशः त्याचं एक झाड सुद्धा काढायचं काम मधल्या चाळीस वर्षात कुणी केलं नव्हतं. परंतु आमदार रोहितदादा पवार ज्या वेळेला आमदार झाले त्यावेळेला बहात्तर किलोमीटरचं मग तो जे काही डीप कटिंग असेल ते करून घेतलं, सर्व कॅनॉल स्वच्छ केले, साईडचे रस्ते केले, कॅनॉलच्या साईडला म्हणजे पाटकऱ्यांना फिरण्यासाठी वगैरे, त्या सर्व गोष्टी करून एक नियोजन करून बावीस गावांना न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थानं, जिथं साडेचारशे पाचशे एच एफ टी पाणी वायाला जायचं तरी सुद्धा तेलला पाणी येत नव्हतं, कधीही माझ्या गावच्या पुढे पाणी गेलं नाही. पण अनेक वेळेला ह्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये मी त्या भागामध्येच असल्यामुळं अनेक वेळेला टेलपर्यंत म्हणजे पाटेवाडीपर्यंत शेवटच्या किलोमीटरपर्यंत पाणी नेण्याचं काम हे रोहितदादांच्या माध्यमातून झालं. कुकडीचा विषय असेल, कुकडीचं बरंचसं अस्तरीकरणाचं काम असेल, मी मान्य करतो की काही भाजपच्या कालावधीमध्ये सुद्धा अस्तरीकरणाचा वगैरे तिथं निधी मिळाला गेला, परंतु त्याचं नियोजन पाणी वाटपाचं, तो हक्क सांगून आपल्याकडे ओढून पाणी आणणं, ह्या गोष्टी मात्र मागे ज्या घडल्या नव्हत्या त्या रोहितदादांनी करून दाखवल्या आणि रोहितदादांनी खऱ्या अर्थानं पाणी ओढून आणण्याचं काम जे आहे ते केलेलं आहे. आणि या पुढच्या कालावधीमध्ये जे काही डिंब्याचा बोगदा करायचा आहे आणि त्यानंतर किमान चार टी एम सी पाण्याचं कर्जत जामखेडसाठी आणायचंय, हे जे दादांचे प्रयत्न चालू आहेत त्यालाही यश येणार आहे. आणि ते ते जर आलं तर हा कर्जत तालुका पाण्याच्या बाबतीत सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. दुसरी गोष्ट, तुकाई चारी हा विषय लोकांनी खऱ्या अर्थानं कैलासवासी बाळासाहेब सूर्यवंशी यांनी तुकाई चारीसाठी खऱ्या अर्थानं संघर्ष केला. ब्याण्णव पासून आजपर्यंत ते तुकाई चारीचा विषय, परंतु दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला एक निवडणुकीला हवा देण्याचं काम जे काही असतं ते त्यावेळच्या प्रचलित आमदारांनी केलं. त्यावेळेला पालकमंत्री पद त्यांच्याकडे होतं, त्या काही कालावधीमध्ये जलसंधारण खात्याचे ते मंत्री होते, परंतु तुकाई चारी करू शकले नाही. ऐन वेळेला काय करायचं, मतदारांच्या समोर कसं जायचं, म्हणून त्यांनी त्याला एक शॉर्टकट काढला आणि तुकाई उपसा सिंचन योजनेचं तिथं नामकरण केलं आणि बारा इंचाच्या पाईपमधनं जवळपास चोवीस गावांना सत्तावीस डॅम आणि अनेक शेकडो बंधारे एवढ्यांमध्ये पाणी देण्याचं त्यांनी स्वप्न पाहिले. वास्तविक पाहता ती स्कीम एकदा झाल्यानंतर त्याच्यामध्ये सात कोटी रुपये रोहितदादांनी वाढवून दिले, चार गावं समाविष्ट केली आणि ती स्कीम जी काही मंजूर असेल जशी असेल तशी ती स्वीकारली आणि तिला वाढीव आणखी मंजुऱ्या देऊन निधी देऊन ती स्कीम पुढं ढकलण्याचा प्रयत्न केला. परंतु आता काही सत्ताधारी पार्टीतले काही भक्तुले आज नावं ठेवतायत की यांनी बंद ठेवली म्हणून, पण परिस्थिती अशी अशी आहे की त्या फक्त मंजुरी केली, वन विभागाच्या वगैरे परवानग्या वर्ष वर्ष दीड दीड दोन दोन वर्ष मिळत नाहीत. त्या सर्व परवानग्या त्या रोहित दादांच्या काळामध्ये ते जे पत्रव्यवहार झालेले माझ्याकडे सगळे काय आहे म्हणजे उद्या सगळं पुराव्यानिशी आपण मांडू शकतो. रोहितदादांनी त्या परवानग्या वगैरे घेण्याचं काम केलं आणि परवानग्या घेतल्यानंतर ज्या वेळेला तोपर्यंत सत्तांतर झालं, शिंदे साहेबांचं बंड आणि सत्ता गेली, वीस तुमच्या तीस जून दोन हजार बावीस ला सत्तांतर झालं आणि त्याच्यानंतर दादांनी सगळ्या परवानग्या घेतल्यानंतर तिथून पुढे फक्त नारळ फोडायचं काम मात्र काही लोकांनी केलं. अशा पद्धतीचं म्हणजे या कर्जत तालुक्यामध्ये पाण्याचा खरा जर प्रश्न कोण सोडवायचा असेल तर पुण्याच्या दाढेतून जर पाणी आणायचं असेल तर त्याच्यासाठी रोहित पवार हेच काम करू शकतात, ही माझी मानसिकता आहे.
आबा, तुम्ही सविस्तर सगळी माहिती सांगताय. आता थोडक्यात नेमके कोणते प्रश्न असतील की जे या इलेक्शनच्या निमित्तानं तालुक्याचे उभे राहतील?
सगळ्यात महत्वाचा विषय आहे की आज तरुण वरवर भटकतोय आणि तरुणाच्या हाताला काम जर दिलं नाही तर उद्या त्या तरुणांना माणूस चोर नसतो, त्याला परिस्थिती चोर बनवते साहेब. आणि आज जर समजा त्या तरुणांच्या हाताला काम मिळालं नाही तर हे तरुण चोर झाल्याशिवाय, दरोडेखोर झाल्याशिवाय राहणार नाहीत. आणि म्हणून एम I D C सारखा प्रश्न दादांनी ऐरणीवर घेऊन तो अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत तो मंजुरी केली, त्याचं उच्चाधिकार समितीपर्यंतची मंजुरी सुद्धा झाली. ते सव्वीस नोव्हेंबरला ज्या वेळेला लक्षवेधी दादांनी नागपूरच्या अधिवेशनात मांडली त्यावेळेला उद्योगमंत्री उदय सामंतांनी मंजुरी झाली, हे सुद्धा क्लिअर कट सगळ्यांच्या समोर एवढ्या मोठ्या राज्याच्या विधिमंडळात कबूल केलेलं असताना आज अशी परिस्थिती झाली फक्त श्रेयवादासाठी त्या एम I D सीचं पूर्ण वाटोळं केलंय आणि कर्जत जामखेडच्या तरुणांचं पूर्णपणे त्यांच्या स्वप्नांचा भंग केलंय. हे फक्त श्रेयवादासाठी भाजपच्या पाठीमागून आलेल्या आमदारांनी केलंय. आणि म्हणून तो एक रोजगारीचा प्रश्न असेल, दूध दरवाढीचा असेल आणि आमच्या शेतकऱ्यांना अक्षरशः तुम्ही चारशे रुपयाची गुन्हे असताना आम्हाला जो बाजार होता पाच हजार रुपये किंवा पाच हजार दोनशे रुपये सोयाबीन, तो आज तसाच आहे. किंवा तुमचा कापूस वगैरे असेल तो सहा हजार साडेसहा हजाराच्या दरम्यानचा जो काही रेट होता तो आजही दहा वर्षाला तोच आहे. आणि खताच्या किमती, तुमच्या जे काही कीटकनाशक असतील त्याच्या किमती, लाईट बिल जे काही शेतकऱ्यांना बसतं मोटरी चालवण्यासाठी तेही दुपटीनं वाढले. या सगळ्या गोष्टी खर्चिक बाबी मात्र दुप्पट झालेला, प्रोडक्शनचा खर्च दुप्पट झाला आणि त्याच्यातून निघालेलं जे उत्पन्न आहे त्याच्यात मात्र एक रुपयाचा सुद्धा बदल झालेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, असे अनेक शिक्षणाच्या बाबतीत जर दर्जेदार शिक्षण द्यायचं असेल तर एक तर सर्वसामान्य आपला हा जो भाग आहे तो हा भाग तसा ग्रामीण भागामध्ये जास्त विस्तारलेला आहे. हे शहरी भागात वेगळा विषय असतो, परंतु ग्रामीण भागामध्ये जर शासनाच्या दर्जेदार शाळा असतील तरच सर्वसामान्य शेतकरी त्याची मुलं शिकू शकतो. या सरकारने घेतलेलं शाळाबंदीचं धोरण, शाळा जर तुम्ही शासकीय शाळा बंद केल्या आणि खाजगी जर तुम्ही शाळा चालवायच्या, तिथं जर सर्वसामान्याला मुलं शिकवायची म्हटलं तर साहेब लाखांनी डोनेशन आहे आणि जर वेळेवर पाऊस नाही, पिकाला बाजार नाही, अशी परिस्थिती जर शेतकऱ्याला असेल तर ते त्यांची मुलं शिकू शकणार नाहीत आणि पुढे चालून शिकता येत नाही, शिकायची इच्छा असून शिकता येत नाही, जे शिकलेले आहेत त्यांच्या हाताला काम मिळत नाही आणि अशा पद्धतीची परिस्थिती जर वारंवार पुढे पुढे चालत जर राहिली, कारण ह्याकडे कुणी पाहतच नाही. गेल्या दहा वर्षामध्ये तुम्ही मला एक सांगा की दहा वर्षात जे धोरणात्मक काही गोष्टी पाहिजेत त्या कुठल्याही पद्धतीने या भाजप सरकारने समाजाला दिलेल्या नाहीत. आणि म्हणून की आज जर खऱ्या अर्थानं प्रश्न असतील तर ते एमआयडीसीचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल शेतकऱ्यांसाठीचा, बाजारभावांचा विषय असेल, जो त्याला त्याच्या जो काही खर्च लागलेला आहे त्यापेक्षा किमान दहा वीस टक्क्यानं तो जास्त असावा, असे मूलभूत प्रश्न या तालुक्यामध्ये आज आपल्याला पाहायला मिळतात.
तुम्ही विरोधक म्हणून अत्यंत चांगली भूमिका मांडताय एकीकडे, पण दुसरीकडे तुमचाच मित्र पक्ष असलेला काँग्रेस अनेक राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांवर, पीएनवर आणि नेत्यांवर नाराज आहे, त्याकडे तुम्ही कसं बघता?
हो, हे पहा, घरातल्या सख्या भावांबरोबर सुद्धा एकमेकाचे मतभेद असू शकतात. आणि आज जर पाहिलं तर ही आघाडी इथं असताना एक तीन चार पक्ष एकत्र आहेत, परंतु देश लेवलवर जर पाहिलं तर साहेब अठ्ठावीस पक्ष एकत्र काम करतात. मग हे सगळं होत असताना काही गोष्टी सगळ्यांना सारखा न्याय मिळत नसतो, त्यावेळेला घरात भांड्याला भांडं लागत असतं आणि तो ते विसरायचं असतं. परंतु आज तुम्ही जर गेल्या चार दिवसापूर्वीचा विषय असेल, आदरणीय थोरात साहेबांनी परवा साधारण नऊ तारखेला संध्याकाळी मिटिंग घेतली, कार्यकर्त्यांना सर्वांना आश्वासन दिलंय की ज्या काही गोष्टी असतील त्या आम्ही तुमचा मी पुढे होऊन त्या सगळ्या मिटवेल, मिटिंग लावेल आणि जे काही तुमचे प्रश्न असतील ते मार्गी लागतील. हे आश्वासन दिल्यानंतर साधारण दहा तारखेपासून काँग्रेस आमच्या खांद्याला खांदा लावून काम करते. एवढंच नाही, सेनेचे सर्व काही नेते जे काही तालुक्यामधले आहेत तेही एकत्र आहेत आणि ते एवढ्यासाठीच आहेत की आपण जर आज भांडत बसलो तर ही लोकशाही संपुष्टात येणार आहे. उद्या मतदानाचा अधिकार राहील की नाही ह्याची शंकाच अक्षरशः आज सर्वांना उरलेली आहे की सर्वांना शंका येते की आज जर समजा तुम्ही मतदानाला चुकले आणि जर परत जर भाजप सरकार आलं तर तुम्हाला मतदानाचा अधिकारच राहणार नाही, ही भूमिका प्रत्येकाच्या डोक्यात आली. म्हणून आज हे तिन्ही पक्ष किंवा जेवढे मित्र पक्ष आहेत ते एकजुटीनं सर्वजण एकत्र येऊन काम करणार आहेत आणि उमेदवार निवडून आणणार आहेत यात शंका नाही साहेब.
धन्यवाद. या ठिकाणी रघू आबा काळदाते ज्येष्ठ राष्ट्रवादीचे नेते आहेत. कर्जत तालुक्यात त्यांचं अत्यंत चांगले काम सुरू आहे आणि त्यांनी आजची सविस्तर भूमिका आपल्यासमोर मांडली, त्याबद्दल मी त्यांचे येस नाईन परिवाराच्या वतीने धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.